नमस्कार मंडळी, आज आपण काय करणार आहोत, वाटाण्याची म्हणजे ताजे वाटाणे जे आहेत त्याची अगदी वेगळ्या पद्धतीने भाजी करणार आहोत. नेहमी नेहमी वाटाण्याची सातळ, वाटाण्याची अख्ख्या वाटाण्याची भाजी खाऊन मुलं खूप कंटाळतात आणि सगळेच कंटाळतात. तर अगदी नव्या फ्लेवरमध्ये आणि अगदी मस्त रसरशीत रस्सा जो केला आहे तो सुद्धा खूप छान केलेला आहे आपण. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे आणि चवीला खूप छान लागेल अशी भाजी आहे. तर ती कशी करायची आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला एक वाटी कांदा घ्यायचा आहे. मिक्सरचं छोटं भांडं घेतलं आहे, एक टोमॅटो घेतला आहे आणि बारीक जी सेव असते म्हणजे घरी असेल तुमच्या किंवा विकत आणलेली असावी किंवा घरची केलेली असावी ती एक वाटी घालायची. 8 ते 10 लसण पाकळ्या घालायच्या. चांगलं 2 इंच आपल्याला आलं घालायचं म्हणजे अद्रक घालायची आहे. याची आपल्याला चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. हा जो मसाला आपण वापरतो ना त्यामध्ये तो खूप महत्त्वाचा आहे. तर आता मसाला आपला तयार झाल्यानंतर पुढची प्रोसिजर काय करायची आहे, त्यासाठी आपण कढई घेतलेली आहे. कढई घेतल्यानंतर चांगलं 2 चमचे तेल घालायचं आहे, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि जी पेस्ट आपण तयार करून घेतली ती घालायची. चांगली मोहरी तडतडली की लगेच पेस्ट घालून घ्यायची आहे. तर आपण इथे पूर्ण पेस्ट घालून घेतोय आणि जी आपण शेव जी घातलेली त्याने काय होतं, दाटसर असा रस्सा येतो, म्हणजे ग्रेव्ही अगदी दाटसर येते. तुमच्याकडे फरसाण असेल तेही घातलं तरी चालेल, असं काही नाही सेवच असली पाहिजे. जे असेल तुमच्याकडे ते घालू शकता तुम्ही, किंवा नसेलच हे काही तर थोडंसं डाळवं जे असतं ते घालायचं. आणि डाळवं जर नसेल म्हणजे रोस्टेड चणा जर नसेल तर 2 चमचे बेसन पीठ जे आहे ते चांगलं भाजायचं आहे आणि ते घालायचं आहे. तर चांगलं व्यवस्थित आपली पेस्ट जी आहे ती चांगली फ्राय करून झालेली आहे. तेल सुटेपर्यंत आपल्याला तो मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे कांदा टोमॅटो जो कच्चा वापरला आहे आपण तो चांगला फ्राय केला जाईल त्यामध्ये आणि त्याची चव जी आहे अगदी छान लागेल, म्हणजे व्यवस्थित लागेल. तर तो चांगला मसाला फ्राय करून झाला की त्या स्टेजवरती 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा शेंगदाण्याचा कूट घातला आहे, 1 चमचा गरम मसाला घालायचा, मार्केटमधला घातला आहे, तुम्हाला जो आवडत असेल तो घालायचा आहे आणि 1 चमचा मी घरगुती मसाला घातलेला आहे आणि 2 चमचे आपल्याला लाल मिर्च पावडर इथे घालायची आहे. म्हणजे काय होईल, तुमची भाजी जी आहे ती स्पायसीसुद्धा होईल आणि गुळचटसुद्धा लागणार नाही, कारण वाटाणे थोडेसे गुळचट असतात त्यामुळे थोडीशी स्पायसी असा आपल्याला रस्सा करायचा आहे त्याचा. तर इथे व्यवस्थित मसाले हे सुद्धा आपल्याला बिना पाण्याचे चांगले 2 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. गॅस मिडियम ठेवायचा, जर बुडाला लागत असेल तर गॅस येथे कमी केला तरीही चालेल. तर चांगले मसाला जो आहे चांगला काळपट रंग येतोय थोडासा, म्हणजे चांगला फ्राय करून झाला आहे. आणि त्यामध्ये 1 वाटी आपल्याला पाणी घालायचं आहे. 1 वाटी पाणी घातल्यानंतर, आणि हो तुम्हाला जर वाटलं थोडंसं तेल अजून घ्यायचं आहे तर तुम्हाला तेल जर जास्त आवडत असेल तर थोडंसं तेल वापरलं तरी चालेल, पण मी इथे मिडियम तेल वापरलेलं आहे, म्हणजे कमीच वापरले थोडंसं. तर आपला मसाला चांगला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे पाण्यामध्ये. थोडंसं पाणी मी परत टाकून घेतलं आहे आणि मसाला थोडासा परत आपल्याला चटचटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आणि मसाला हो फ्राय करताना मिडियम गॅसवरतीच फ्राय करायचा आहे, एकदम गॅस फुल नाही करायचा आहे. तर 2 मिनटं मसाला शिजेपर्यंत आपण झाकण ठेवतो आणि रंग आणि मसाल्याची जी चव आहे ती खरंच खूप मस्त झालेली आहे. तर त्या स्टेजवरती आपण चवीनुसार भाजीच्या आकाराने मीठ घालून घ्यायचं आहे.
तर येथे आपली ग्रेव्हीची जी तयारी आहे ना ती पूर्ण झालेली आहे. तर ग्रेव्ही जी आहे तुम्ही बघू शकता अगदी स्मूथ टेक्स्चर आलेलं आहे आणि ग्रेव्हीसुद्धा खूप छान झालेली आहे. तर आता आपण इथे 1 ग्लास पाणी घालून घेतलं आणि परत अर्धा ग्लास घालायचं. ग्रेव्हीच्या आकाराने घालायचं, खूप पातळही करायची नाही आपल्याला आणि खूप दाटसरही नको आहे. तर इथे चांगलं मी व्यवस्थित 1.5 ग्लास पूर्ण पाणी घालून घेतलं, जास्त पाणी घातलेलं नाही, 1.5 ग्लास घालायचा आहे. तर अगदी व्यवस्थित 1.5 ग्लास पाणी घातल्यानंतर ग्रेव्हीचा आकार बघितला आणि झाकण ठेवून आता त्याला बाजूला ठेवायचं. आत्ताच उकळी आणायची नाही, नंतर आपण ज्यावेळेस आपली प्रोसिजर होईल त्यावेळेस आपण त्याला उकळीसाठी ठेवून देऊ. तर येथे 1 वाटी वाटाणे घेतलेत मी, म्हणजे हरे मटार घेतले, म्हणजे आपले जे ताजे मटार असतात ते घेतलेले आहे 1 वाटी. तर त्यामध्ये आपल्याला लसण पाकळ्या घालायच्या आहेत 10 ते 12. तर इथे आपण 10 ते 12 लसण पाकळ्या घातलेल्या आहेत आणि थोडासा कोथिंबीर घालायचा आहे. एवढंच करायचं आहे आणि याचं वाटण आपल्याला करून घ्यायचं आहे. चांगलं बारीक करायचं आहे, दाडसर करायचं नाही, बारीक करायचं आहे. तर चांगलं बारीक अशी पेस्ट होईपर्यंत आपण याचं वाटण करून घेतलं आहे. आणि वाटण करून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते मी चमच्याच्या साहाय्याने, अगदी मस्त वाटण करून घेतलं आपण. तर हे वाटण रेडी झाल्यानंतर म्हणजे अगदी स्मूथ आहे, जास्त जाडसर असं ठेवायचं नाही आपल्याला. तर हे वाटण आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं, चांगलं मोठं भांडं घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, तुम्हाला मिक्स करताना जे आहे ना वाटण ते अगदी व्यवस्थित केल्या गेलं पाहिजे, अशा भांड्यात काढायचं आहे. तर इथे पूर्ण वाटण मी दोनदा करून काढून घेतलं आहे आणि दोनदा करून काढलेलं वाटण जे आहे ते पूर्ण एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. तर आता काय करायचं, पुढची प्रोसिजर करायची. तर आपल्या चांगल्या 2 वाट्या वाटाणे होते, त्याला आपल्याला 1 वाटी हरभरा डाळीचं पीठ घालायचं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. ते घालून झालं की लाल मिरची पावडर घालायची 1 चमचा, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि कस्तुरी मेथी जी आहे ती घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर हे चांगलं अगदी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला अगोदर कोरडं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर एकसारखं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आतमध्ये गिठोळी झाली नाही पाहिजे. तर ते व्यवस्थित आपलं जे वाटण करून घेतलं आणि पीठ मिक्स करून घातलं आपण ते चांगलं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर ते मिक्स झाल्यानंतर आपल्याला याला 5 मिनटंच ठेवायचं, जास्त मिनटं नाही ठेवायचं, 5 मिनटं ठेवायचं आहे. तर त्यासाठी मी काय केलं, 5 मिनटं झाल्यानंतर आपलं आता थोडंसं दाटसर आहे, तर आपण यामध्ये काय करणार आहोत, थोडंसं पाणी घालणार आहोत, जास्त नाही घालायचं, आकाराने पाणी घालायचं. म्हणजे आपल्याला तव्यावरती जे आहे धिरड्यासारखा प्रकार करायचा आहे, म्हणजे तो पांगवला गेला पाहिजे, म्हणजे मी एकसारखा पसरट केला गेला पाहिजे. त्यासाठी आकाराने आपल्याला तुम्हाला इथे पाणी घालायचं आहे. तर व्यवस्थित मी आकाराने पाणी घालून घेतलं आहे आणि परत एकदा त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. तर मिक्स इथे आपलं रेडी झालं आहे आणि आता आपल्याला पुढची तयारी करायची आहे. तर त्यासाठी मी काय केलं, एक तवा घेतला आहे. नॉनस्टिक घ्या किंवा आपला रेग्युलर घ्या. रेग्युलर जर घेतला तर पहिला जो आहे ते बिघडून जाईल तुमचं धिरडं. तर आपण कांद्याच्या साह्याने त्याला तेल लावून घेतोय आणि तेल लावून घेतल्यानंतर 1 वाटी आपण सारण घेतलंय आणि चांगलं हाताच्या साह्याने बोटाच्या साह्याने पसरून घ्यायचं आहे एकसारखं, चांगलं व्यवस्थित पसरल्या जाते, म्हणजे पातळ जे आहे आपण व्यवस्थित केलेलं आहे. तर व्यवस्थित आपला गोल आकार झाला, जास्त मोठंही नाही करायचं आणि जास्त पातळही नाही आणि जास्त जाडसरही नाही. मीडियम आपली पोळी जशी असते ना रेग्युलरची तशा टाईपचं करायचं आहे. तर त्यावरती थोडंसं सुकून झालं की त्यावरती तेल घालायचं आहे.
तेल घातल्याने काय होईल, अगदी नरम राहिला आतला भाग आणि आपण ज्यावेळेस ग्रेव्हीमध्ये टाकतो ना तेव्हा ग्रेव्हीमध्ये अगदी मस्त नरम नरम होईल. तर चिमूटभर असा गरम मसाला घातला आहे आपला घरगुती गरम मसाला जो असतो तो घालायचा फ्लेवरसाठी वडीमध्ये, आपण जी वडी तयार करून घेणार त्यामध्ये. लाल मिर्च पावडर घातलेली आहे थोडीशी आणि कोथिंबीर घालायचा आहे थोडासा. कोथिंबीर झाला की त्यावरती शेवसुद्धा घालायची आहे आपल्याला. तर आपण बारीक जी शेव घेतलेली आहे ती पण घालायची आहे. तुम्हाला आमचूर पावडर आवडत असेल तर किंवा तीही घालू शकता तुम्ही त्यामध्ये. तर काय करायचं, भाजलं की नाही चेक करून घ्यायचं. थोडंसं भाजलायला लागलं की म्हणजे खालचा भाग जो आहे तो भाजला की लगेच आपल्याला त्याच्या फोल्ड करून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्या वड्या आपल्याला व्यवस्थित पाडता येईल. तर फोल्ड करून घेतल्यानंतर व्यवस्थित भाजून घ्यायचं दोन्ही बाजूने, कारण वरचा भाग जो आहे तो व्यवस्थित भाजून घेतला गेला पाहिजे आणि आतला भाग थोडासा नरम सॉफ्ट राहतो. तर इथे व्यवस्थित आपण भाजून घेतले, थोडंसं तेल टाकायचं आणि भाजून घ्यायचं आहे. तर आता भाजून झाल्यानंतर आपल्याला प्लेटीमध्ये काढून घ्यायचं आहे. ह्या वड्या ज्या आहेत आतमध्ये स्मूथ आहेत आणि वरतून थोड्याशा कडक आहेत. तर आता दुसरीसुद्धा आपण करून घेतली तशाच प्रकारे, तीसुद्धा आपण काढून घेतलेली आहे. तर करायला अगदी झटपट होतील, तुम्ही 2 तवे जर ठेवले तर पटकन तुमच्या वड्या पडतील. तर अशा प्रकारे मी तुम्हाला तिसरीसुद्धा दाखवलेली आहे, तीसुद्धा तुम्ही बघू शकता, मस्त अशी वडी झालेली आहे. आणि जे आहे आपल्याला करताना फक्त बेसन आणि गव्हाचं पीठ जे आहे त्याचं प्रमाण व्यवस्थित घ्यायचं आहे. तर आपल्या इथे तयार झालेल्या आपण एका प्लेटीमध्ये पूर्ण काढून घेतोय आणि काढून घेतल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता त्याला थंड करण्यासाठी आपल्याला 2 मिनिटं ठेवायचं, होतातच थंड, आपलं जोपर्यंत करतोय तोपर्यंत थंड होऊन जातात त्या. तर अगदी थंड झाल्यानंतर आपल्या ज्या वड्या आहेत तुम्ही चेक करून बघू शकता, अगदी थंड झाल्या, हाताला सुद्धा चिटकत नाही आहेत आणि आतल्या लेयर ज्या आहेत त्या अगदी व्यवस्थित झाल्या. तर त्यासाठी आता आपण काय करणार, याला कापून घेणार आहोत. तर ह्या वड्या रेडी झाल्यानंतर आपल्याला ह्या कापून घ्यायच्या आहेत. म्हणजे तुम्हाला जो आकार द्यायचा तो छोटासा मोठाला जसा आकार द्यायचा तसा तुम्ही देऊ शकता. तर अगदी आतमध्ये पोकळ झालेले आहेत आणि दिसायलाही खूप छान झालेले आहे. याची चव जी आहे ना ती मस्त लागते, तुम्ही एकदा तरी ट्राय करून बघा या भाजीची. पाहुणे जरी आले आणि तुमच्याकडे मटर असेल ना तर पाहुण्यांनासुद्धा वाढायला खूप छान भाजी आहे. तर अगदी आतमध्ये लेयरपर्यंत आपल्या वड्या तयार झाल्या आहेत, म्हणजे अगदी स्मूथ आहे, वरतून थोडंसं क्रिस्पी आहे म्हणजे कडक आहे. तर आता आपली ग्रेव्हीला उकळी आल्यानंतर थोडंसं कोथिंबीर घालून घ्यायचं, म्हणजे ग्रेव्ही रेडी आहे. आणि हो, तुम्ही सर्वजण जर सोबत जेवायला बसत असाल तर काय करायचं, डायरेक्ट वड्या यामध्ये टाकायच्या आणि उकळी आणायची आणि लगेच जेवायला बसायचं आहे. पण तुम्ही जर सोबत जेवायला बसत नसाल तर काय करायचं, एका प्लेटीमध्ये आपण उकळी आलेली ग्रेव्ही जी आहे ती वरतून आपल्याला वड्यावरती टाकायची आहे. तर वड्या घेतल्यात मी आणि गरमागरम जी ग्रेव्ही आहे ती घालायची आहे. लगेचच काय होईल, वड्या अगदी नरम होतील, कारण खरंच खूप सॉफ्ट वड्या झालेल्या आहेत, शिजवायची जास्त गरजही पडत नाही अशा पद्धतीच्या वड्या झालेल्या आहेत. तर अगदी झणझणीत आणि मस्त आणि नवीन फ्लेवरची भाजी आहे. तुमच्या घरचे सगळेच जण आवडीने खातील आणि पाहुण्यांनासुद्धा तुम्हाला हा पदार्थ करता येईल, म्हणजे भाजी करता येईल. तुम्हाला जर वाटलं ना आता भाजीपाला अगदीच काही नाही, नवीन काय करावं, तर अगदी नवीन करता येईल अशा पद्धतीची भाजी आहे आणि दिसायलाही आणि खायलाही खूप मस्त झालेली, अगदी सॉफ्ट होते. परत जे आपण वड्या ज्या केल्या त्या अगदी सॉफ्ट होतात. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी आहे. तर गरमागरम भाजी घ्या, पोळ्या घ्या, त्यावरती लिंबू घ्या, कांदा घ्या सोबतीला आणि गरमागरम भाजी खायला घ्या. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.